मंडळी, तर बघा आता आम्ही इथं आलोत रानात येचायला आणि आता येचायचं थोडं झालं एवढं. आणि बघा हे कुळवायचं राहिले पाठीमागं, कारण इथं सगळं लय पाणी होतं त्याच्यामुळं ह्याला कुळवायला वापसाच नव्हता, त्यामुळे आता एवढंच कुळवून एवढंच येचून टाकलंय. आणि चला म्हणलं आता थोडंसं ही मई म्हणाली खोपा करून दे खोपा करून दे. तेच एक वरच्या रानात कार्डा होता खोपा करून दिला होता, तर तीच म्हणाली खोपा करून दे म्हणून. तर बघा आता तुम्ही पण नक्की असं रानात कामाला आईच्या मागं गेलं तुम्ही पण म्हणत असताना आईला खोपा करून दे, तर आपल्याला पण तशीच जुनी आठवण झाली आज. म्हणजे माझा एक दुसरा व्हिडिओ चालायला आहे, चिव चिव गाणं आहे त्याला काहीतरी. आणि तर आता सध्या पण ही आमची मई म्हणायली खोपा बनवून दे, तर म्हणलं चालते बनवून देते. तर बघा आता हिनं एक छोटासा बनवलाय असा पाय लावून, हे बघा इकडून. तर हे कसं पहिली जुनं खेळ आहे तर म्हणायचं हे की बघा आईच्या आपण मागं रानात कामाला गेल्यावर की आई आपल्याला रडायला लागल्यावर काहीतरी नादी लावण्यासाठी असा खोपा बनवून द्यायची आणि मग आपण त्याला बसायचं असं बनवत खेळत त्याला बसायचं, पाणी ठेवायचं, तिथं चिमणी येईन म्हणून वाट बघत बसायचं, त्याला चारा द्यायचा. आणि मग आता आपण सध्या आता एक लहानच झालेलं इथं असं समजायचं. आणि आता मी महिला खोपा बनवून देते. तर बघा म्हणलं तुम्हाला पण नक्की ध्यान झालं असलं ना मला नक्की कमेंटमध्ये सांगा कुणा कुणी असं खोपा बनवलं तर आईच्या मागं जाऊन. काय म्हणतात ना, गेले ते दिवस राहिले त्या आठवणी, असं असतंय बघा. लहानपणीचे बालपणी आता गेलेला दिवस आज येत नाही आणि आजचा दिवस काल येत नाही. तर असं दिवस आहेत बघा आता बालपणीचे. बघा आता मी खोपा तयार करते. तर अशी पूर्ण माती उकरायची लई मोठी आणि असं पायाला लावायचं. आता जास्त इथं मऊ माती नाही, कारण इथं सगळं पाणी साचलेलं होतं, त्याच्यामुळं असं लई थापटायचं. आम्ही तर एवढंही करायचं ना, आठ आठ दिवस आम्ही ते खोपं सांभाळून ठेवायचे. त्याला दुसऱ्या दिवशी वाट बघत बसायचं, चिमणी आली होती म्हणून का जाऊन बघायचं त्या चिमणी आली का म्हणून. खूप छान वाटायचं त्यावेळेस. कसं गेले ते दिवस, खूप आनंद वाटते असं की पहिलं लक्षात आलं ना दिवस ते, तर खूप छान वाटते, मस्त वाटते. तर नक्की तुम्ही पण मंडळी असं कोणी केलं असलं ना खोपं तयार तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर बघा आता हे आपलं बालपणी तर आज लहानच झालेत म्हणून समजायचं आणि खोपं तयार करायचं. तर बघा आता हे एवढं मी बनविले, आम्ही एवढं चपलानं असं हाणू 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 ह्याच्यावर एवढा निब्बर बनवायचं ना, ते कमीत कमी आहे ना आठ दिवस पाच सहा दिवस तर मोडत नव्हता खोपा. एवढा निब्बर छान बनवायचा. असं कडानं झाडं लावायची त्याला, एकदम चिमणीचं घर त्यांना तयार केल्यासारखं. तर आता हे बघा असं पाय लावलेले आहेत, एकदम मी निब्बर केले.
अयो, तर बघा हे असा खोपा झालाय आहे का. चला तर मला नक्की सांगा कोणी कोणी असं केलं तर. असं एवढं छान बनवायचं ना आम्ही. आता इथं जास्त मऊ तरी माती नाही. आणि हे बघा आमच्या छोट्या म्हैचा खोपा, बघा ही छोटा आमच्या म्हैचा आणि हे माझा. आज मी पण छोटे झाल्यासारखं आहे. खूप म्हणजे गेले दिवस आठवले ना, खूप छान वाटते. आणि हे बघा म्हैचा आमच्या, हे का किती छान बनवलाय ना मै ना. हा घात लावू नको मोडून मोडून तसं. तर मंडळी तुम्ही पण शेतात गेलात ना तर तुमच्या मुलांना पण असं करून देत जा, कारण हे आपल्या जुन्या आठवणीता, कारण त्या विसरू नाहीता, अशाच पुढं पुढं पिढीनं पुढं चलत राहिल्या पाहिजे. त्याच्यामुळं आहे ना नक्की मुलांना असं खोपे तयार करून देत जावा, म्हणजे आपली पण आठवण राहते आपण तयार करून दिल्यात म्हणून. आता आम्ही आमच्या आईच्या मागं लागायचं की आम्हाला असं खोपा करून दे म्हणून, आणि आता ते झालं तर आता आमच्या मागं आमची <laughs> लेकरं लागतात की आई मला असा खोपा तयार करून दे. तर बघा ही आपली पहिली जुनी परंपरा कधी विसरू नाही आहे. तर आता ह्यात वाट बघायची चिमणी उद्याच्याला येते का, तर येऊन बघायचं इथं. आता धान्य आणलेलं नाही तर आम्ही तिथं धान्य पण नेऊन टाकायचं. धान्य नसले ना तर शेतात तर भाकर नेलेली असती खायला, तर ती भाकर थोडी थोडी इथं चुरगाळून टाकायची आणि मग वाट बघत बसायचं ती चिमणी कधी येईन कधी येईन. चिव चिव चिमणी ए गदारी चिमणी खा दाणे भाकर टाकलेली, असं गाणं काही काही म्हणायचं आणि बसायचं. चला तर मंडळी आवडलं ना तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि लाईक सबस्क्राईब आपला चॅनल करा आणि मला नक्की कळवा कसा वाटला मग आमचा खोपा ती. चला तर बाय.